नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गुलाबाचा कलम करून साधारणपणे 17 ते 18 दिवस पूर्ण झाले आणि आपण त्याची कशा पद्धतीने ग्रोथ झाली किंवा कलम सक्सेस झाला का नाही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ लाईक तर कराच. तर चला व्हिडिओला सुरू करू. शेतकरी मित्रांनो, आता पाऊस चालू झाला आहे, पाऊस उघडलेला आहे आणि आपण साधारणपणे 17 ते 18 दिवस झालेत आपण गुलाबावरती कलम करून. तर कशा पद्धतीने कलम सक्सेस झाला आहे का नाही ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपण काय केलं आहे की वरतून पॉलिथिन बांधलेली आणि पॉलिथिन का बांधलेली तर आपण प्रत्येक कोणताही कलम केला तरी पण आपण पॉलिथिनचा वापर 100% करत असतो. त्याचं कारण काय आहे तर कमी कालावधी आणि 100% कलम फुटण्यासाठी हा उपाय प्रत्येक कलम करणाऱ्या शेतकऱ्यांनी केलाच पाहिजे, त्यासाठी देखील आपण करत असतो. तर चला आपण काय करू, सुरुवातीला आपण पॉलिथिन काढून बघू की आपला कलम सक्सेस झाला आहे की नाही झाला ते. नंतर तुम्हाला सविस्तर माहिती देतो कशा पद्धतीने केला काय केलं आहे ती. गुलाब कलम आपण का करतो तर गुलाब कलम करण्याचं कारण आहे की आपण एकाच झाडावरती बऱ्याच कलरचे गुलाब तयार करू शकतो की जेणेकरून एकाच झाडावरती आपल्याला वेगवेगळ्या कलरचे गुलाब तयार होतील, म्हणून आपण गुलाबावरती कलम करतो. बरेच शेतकरी असल्या कलम करत नाहीत, परंतु आपण देखील केला होता प्रयोग म्हणून आपल्याला दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की आपला कलम हा चांगल्या पद्धतीने फुटायला सुरुवात आहे. आपण बघू शकता की चांगल्या 15 ते 16 दिवसामध्ये देखील चांगल्या पद्धतीने पालवी फुटायला सुरुवात झाली. आपण कलम केला त्यावेळेस लाल काडी होती पूर्ण. तर हा कलम कसा केला आपण, तर हा कलम आपण डोळा भरणी कलम केला आहे. डोळा भरणी कलम प्रामुख्याने गुलाबामध्ये केला जातो. याचं कारण काय तर आपण बघू शकता की या जागेवरती आपण काप घेऊन डोळा भरला होता. डोळा भरणीनंतर आता आपण एक भरला आहे. साधारणपणे या झाडाला आपण 2 ते 3 डोळे भरू शकतो. तर त्याचं कारण असं की एका झाडावरती 2 ते 3 कलरचे आपल्याला फुलांची कलर हे घेता येतात. त्यामुळे हा कलम प्रत्येक शेतकऱ्याने केला पाहिजे. आणि कसा करतात तर याचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती सोडला आहे. आपण यूज अँड थ्रो ग्लेस असतो, त्यामध्ये याची लागवड केली आपण बघू शकता. यामध्ये याच्या झाडाच्या मुळ्या देखील चांगल्या पद्धतीने दिसत आहेत. अगोदर ते आपण काडी लागवड करा. काडी लागवड केल्यानंतर काडीला ज्यावेळेस मुळ्या फुटून पालवी फुटते, पालवी कट करायची आणि अशा पद्धतीने आपण डोळा भरणी कलम करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. नंतर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.